महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला आता काही वेळातच सुरुवात होणार आहे. त्यासाठी शरद पवार, जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड वायबी सेंटर इथं दाखल झाले. तर काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात उपस्थित आहेत, तर उद्धव ठाकरेही काही वेळात इथं पोहोचतील अशी माहिती मिळते. मात्र महाविकास आघाडीमध्ये Nana Patole नाराज असल्यानं ते पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून सातत्यानं काँग्रेसवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला जात असल्यानं Nana Patole नाराज असल्याचं बोललं जातंय. तसंच दोन्ही पक्ष काँग्रेसला विचारात न घेता परस्पर निर्णय घेऊन नंतर काँग्रेसला कळवतात, याबद्दल काँग्रेस पक्षात नाराजी आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. तर विरोधी पक्षनेत्यांना बैठकीचं निमंत्रणच नाहीये. वडेट्टीवारांना बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं नाहीये, तर Nana Patole बैठकीला दांडी मारणार आहेत. या बैठकीला पवार, थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण उपस्थित राहणार आहेत. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारे नाराजी असल्याचं पाहायला मिळते. सध्या बैठकीसाठी कोण कोण दाखल झालं?
लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीची ही संयुक्त पत्रकार परिषद होत आहे. या अगोदरची संयुक्त पत्रकार परिषद ही लोकसभा निवडणुकीच्या अगोदर झाली होती आणि त्यानंतर आताची पत्रकार परिषद ही प्रामुख्यानं लोकसभा निवडणुकीचा मिळालेलं यश आणि त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं काय काय महाविकास आघाडी एकत्रितरित्या जाणार आहे त्या संदर्भात ही पत्रकार परिषद होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते हे उपस्थित राहत आहेत, परंतु केवळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे मात्र उपस्थित राहणार नाही आहेत. त्यांनी कुठलंही कारण न दिलेलं नाही की उपस्थित राहणार नाही, परंतु दुसरे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे मात्र या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या पत्रकार परिषदेला थोड्या वेळात सुरुवात होणार आहे.
कृष्णात, या नाराजीवर आजच्या पत्रकार परिषदेत काही बोललं जाईल का?
नक्कीच बोललं जाईल, खुलासा केला जाईल की Nana Patole का येणार नाही आहेत या संदर्भात, कारण ज्या प्रकारे तिकीट वाटप म्हणजे लोकसभेच्या तिकीट वाटपामध्ये शिवसेना ठाकरे गट हा वरचढ ठरला होता आणि त्यानंतर सर्वाधिक जागा ह्या काँग्रेसला मिळालेल्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळते. त्यामुळे स्ट्राईक रेट काँग्रेसचा हा अधिक असल्याचं दिसून आलं आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये देखील जागा वाटपावरून रस्सीखेच जी आहे ती आतापासूनच पाहायला मिळू शकते. परंतु दिल्लीतले नेते मात्र महाविकास
नक्कीच कृष्णात, त्यामुळे ही पत्रकार परिषद कशा पद्धतीने पार पडते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.